मंडळी, अख्ख्या देशांमध्ये प्रेम करणाऱ्या कपल्ससाठी एक हळवा पॉइंट म्हणजे oyo hotel. अनेक कपल्सनी त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्यात भारी क्षण या हॉटेलमध्ये घालवले असतील. जालिम दुनियेच्या नजरेतून थोड्या वेळासाठी का असेना, पण या कपल्सची सुटका ओयोनं गेली अनेक वर्ष केलेली होती. पण मंडळी, अशा या सगळ्या कपल्सचा आधार असलेल्या ओयोनं या नवीन वर्षात मात्र इथून पुढे अनमॅरिड कपल्सना रूम न देण्याचा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. मुळात ओयो ही बजेट फ्रेंडली रूम्स पुरवणारी हॉस्पिटॅलिटी कंपनी असली तरी गेल्या काही वर्षात मात्र ती कपल्सचा मीटिंग पॉइंट म्हणून फेमस ठरल्याचं दिसून आलं होतं. यामुळेच उत्तर प्रदेशच्या मेरठमधील काही लोकांनी ओयो विरुद्ध आंदोलनही केलेलं होतं. शिवाय ते कोर्टातही गेल्याचं सांगण्यात येतं. दरम्यान सामाजिक जाणीवेला प्राधान्य देऊन सध्या आपली प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न करून इथून पुढे अनमॅरिड कपल्सना ओयो हॉटेल्समध्ये परवानगी नाकारण्याचा अधिकार ओयोनं आपल्या हॉटेल्सला दिलेला आहे असं समजतंय. दरम्यान ओयोच्या या निर्णयामुळे नेटकऱ्यांनी मात्र सोशल मीडियावर या निर्णयाची जोरदार खिल्ली उडवलेली असून ओयो विरुद्ध मीम्स आणि अनेक पोस्ट सध्या शेअर केल्या जात आहेत. म्हणजे ओयोनं आपल्या सगळ्यात मोठे ग्राहक असलेल्या कपल्स विरुद्धच हा निर्णय का घेतलाय? शिवाय हा निर्णय सध्या फक्त उत्तर प्रदेशमधील मेरठ पुरताच लागू आहे की महाराष्ट्रातही तो लागू आहे? शिवाय या पावलामुळे ओयोची जुनी इमेज बदलून नवी इमेजमुळे कंपनीचा कायापालट होईल का, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय असतो. मंडळी, ओयोनं आता अनमॅरिड कपल्सना रूम न देण्याचा निर्णय घेतलेला असून याची सुरुवात उत्तर प्रदेशमधील मेरठ या शहरामधून सध्या झालेली आहे. त्याबद्दल माध्यमांना अधिक माहिती देताना कंपनीचे नॉर्थ रिजन हेड पावस शर्मा म्हणाले की लोकांना जबाबदार आणि सुरक्षित आदरातिथ्याची सेवा देण्यासाठी ओयो कटिबद्ध आहे. आम्ही लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर करतो, परंतु ज्या प्रदेशामध्ये आमचा व्यवसाय सुरू आहे त्या प्रदेशातील कायद्याचं पालन करणं आणि नागरी संघटनांना सहकार्य करणं ही देखील आमची एक जबाबदारी आहे. त्या बदलानंतर देखील आमची कंपनी वेळोवेळी या धोरणांचा आणि त्याच्या परिणामांचा आढावा घेतच राहील. दरम्यान शर्मा यांच्या स्टेटमेंटमधून स्पष्ट दिसून येतंय की ओयोनं हा निर्णय सामाजिक दबावामुळे घेतलेला असून गेल्या काही काळापासून उत्तर प्रदेशमधील विविध शहरांमध्ये ओयो विरुद्ध अनेक संघटनांनी आंदोलन केल्याचं सांगण्यात येतं. शिवाय काही संघटना या कोर्टातही गेल्या होत्या. या सगळ्या संघटनांचं असं मत होतं की अनमॅरिड कपल्सना रूम देऊ नका, त्यातून समाजात चुकीचा संदेश जात असून चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणं ओयोनं बंद केलं पाहिजे. दरम्यान गेल्या चार पाच वर्षात आधीच तब्बल वीस हजार कोटींचा लॉस सोसून डबघाईला आलेल्या ओयोनं लोकांची मागणी मनावर घेतली. कारण ओयो हे जरी कपल्स मीटिंग पॉइंट म्हणून फेमस असलं तरी त्यांचा कस्टमर बेस हे फक्त कपल्स नसून विद्यार्थी, कुटुंब व इतर प्रवासीही आहेत. त्यामुळे आधीच तोट्यात असलेली ओयो आता आपल्या या कस्टमरांना गमवू शकत नव्हती, म्हणून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं समजतं. दरम्यान आता या बदललेल्या निर्णयानुसार जर तुम्हाला यापुढे ओयो हॉटेलमध्ये बुकिंग करायची असेल तर तुम्हाला तुमच्या लग्नाचा पुरावा द्यावा लागेल. हा नियम ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही मार्गांसाठी लागू असून रूम बुक करताना मॅरेज सर्टिफिकेट किंवा लग्नाचा इतर पुरावा दाखवणं गरजेचं असेल असं ओयोनं स्पष्ट केलेलं आहे. शिवाय कंपनीने आपल्या पार्टनर हॉटेल्सना ठराविक अधिकार दिले आहेत की ज्यामध्ये ते कपल्सला परवानगी देऊ शकतात किंवा नाकारू शकतात. दरम्यान अनमॅरिड कपल्सना रूम न देण्याच्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी असं कंपनीनं मेरठमधील आपल्या सगळ्या हॉटेल्सना सांगितलंय असं समजतंय. सध्या हा निर्णय उत्तर प्रदेशमधील मेरठ या शहरापुरताच लागू असून येत्या काळात कंपनी संपूर्ण देशात हा निर्णय लागू करण्याबद्दल विचार करू शकते असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. दरम्यान असा निर्णय घेऊन ओयोने आता आपली जुनी प्रतिमा बदलून फॅमिलीज, विद्यार्थी, व्यावसायिक, धार्मिक प्रवासी आणि एकट्यानं प्रवास करणाऱ्यांसाठी सुरक्षित आणि चांगला अनुभव देणारी कंपनी म्हणून स्वतःची इमेज बनवण्याचा निर्णय घेतल्याचं समजत आहे. दरम्यान कपल्सच्या फेवरेट असलेल्या ओयोनं हा निर्णय घेतल्यानंतर नेटकऱ्यांनी मात्र सोशल मीडियावर या निर्णयाची जोरदार खिल्ली उडवली आहे. शिवाय अनेकांनी ओयो स्वतःची बरबादी स्वतःच करून घेत आहे असंही लिहिलं. तर इथून पुढे सेल्स मिळणार नाही आणि आधीच डबघाईला आलेली ओयो कंपनी आता पूर्ण मातीत जाणार असंही काहींनी लिहिलंय. शिवाय आता कपल्सचा वाली कोण, हे भगवान दयाकर, तर ओयोची ही बॅड आयडिया आहे अशा विविध प्रकारचे हजारो मीम सध्या सोशल मीडियावर शेअर केले जात आहेत. ओयोच्या या निर्णयामुळे सध्या तरुणांमध्ये एकच खळबळ उडाल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या क्षेत्रातील तज्ज्ञांकडून ओयोच्या या निर्णयाबद्दल आता विविध प्रतिक्रिया येत असून काही लोक असं म्हणतायत की काही सामाजिक संघटनांच्या दबावामुळे आणि सोशल पॉलिसीजमुळे ओयोनं हा निर्णय घेतलेला आहे. तर काही जण असं म्हणतायत की गेल्या काही वर्षात झालेल्या प्रचंड लॉसमुळे कंपनी डबघाईला आलेली असून यातून काहीतरी मार्ग काढावा व फॅमिली, व्यावसायिक, विद्यार्थी व इतर अनेक ग्राहकांना आपल्याकडे ओढून घेऊन जास्तीत जास्त कस्टमर मिळवण्यासाठी कंपनीनं हा निर्णय घेतलेला आहे. मंडळी, सध्या तरी माध्यमात असलेल्या बातम्यांवरून कंपनीनं हा निर्णय उत्तर प्रदेशमधील मेरठ या शहरापुरताच घेतलेला असून येत्या काही काळात तो निर्णय कदाचित संपूर्ण देशभरात लागू होईल असं कळत आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ओयो ही कंपनी अनमॅरिड कपल्ससाठी संपूर्ण देशभरात आपलं बुकिंग बंद करेल का, की वाढत्या सामाजिक दबावामुळे थोड्या वेळासाठी कंपनीने घेतलेली ही माघार आहे? शिवाय जर कंपनीने खरंच तसा निर्णय घेऊन अख्ख्या देशभरात अनमॅरिड कपल्ससाठी ओयो बंद केलं तर आपल्यासारख्या तरुण मंडळीला आणि कंपनीला त्याचा किती फटका बसेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.